तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कसं राहत असतं ना, आता आपण जरी म्हणतो का जे करतं ते भरतं असं राहत असतं. आता प्रत्येक जण तेच म्हणतं बरं का, पण मग कसं राहतं, असं कोणी कोणी असं करून जातं ना, ते कधीच भरल्या जात नाही. जे आता जे देव त्याला जी सजा देतो ना, ते त्याला तर माहिती राहतं आपण काय केलं आणि कायचं काय म्हणून. पण मग देव तर त्याला येऊन सांगू शकत नाही ना का तो हे पाप केलं म्हणून तुला हिची एवढी सजा आहे म्हणून तरी. तर ते बी भरपूर भरते असं राहत असतं. पण मग काही काही लोकांचं कसं राहतं ना, आता टाईम निघून गेला का ते लगेच विसरून जाते का आपल्या संग काय झालं म्हणून सनी. तर असं राहत असतं. पण मग आपल्या संग जे घडतं ना ते आपण कधीच विसरू शकत नाही. आपण जरी एकदा रडू ना, देव त्याला हजार बार रडवत असतो असं राहतं. पण मी हे कोण सांगू राहिली माहिती आहे का, आमच्या संग हे स्वतः घडून गेलं आणि आता बी तेच अनुभव आहे आमचा एक, त्याच्यानं मी सांगणं लावलं तुम्हाला. लोक कसे राहत असताना तोंडावर इतकं गोड गोड बोलताना तर आपल्याला त्याला त्याला असं वाटतं समजा का यायला आमच्या बाऱ्यामध्ये काहीच माहिती नाही आणि त्याच्या ना आपण गोड गोड बोलतो ना, आपल्याला कसं वाटतं जाऊ द्या जे झालं ते झालं असं हे म्हणून सनी आपण सोडून देतो. पण लोकांचे खायचे दात वेगळे राहते आणि दाखवायचे वेगळे राहते. म्हणजे मनामध्ये त्याच्या इतकं काळं राहतं ना आपल्या विरोधात आपण विचार सुद्धा कधीच करू शकत नाही या गोष्टीचा, असं राहत असतं. पण त्याला काय वाटतं, आपल्याला असं वाटतं जाऊ द्या म्हणून सनी. पण मग लोकांना जाऊ द्यायच्या लायकीचे राहत नाही, कारण की एकदा जर कधी आपलं आम्हाला इतकं मोठा धक्का बसून जायला ना पहिल्या वेळेस तर आम्हाला वाटलं होतं, पण मग आता जाऊ दे म्हणलं काय आता आपल्या तर काय म्हणते ना, आता नशिबात होतं ते चालल्या जातं, ते नशिबात येते पुढे राहून येतं आणि ते जाणार आहे ते चालल्या जातं, अशी गोष्ट आहे. पण मग कसं राहत असं नशिबावर कोणी कोणी पुढे राहून जर पाय देत असला ते तर माणूस मान्य करू शकत नाही ना. तर एकदा दिला तर डबल डबल ते द्यायला पाहिजे असं राहत असतं. तर मग म्हणणं आहे त्यानं आता जे करते ना त्यानं समजून जायला पाहिजे. आता एकदा अनुभव झाला म्हणून सनी तर आम्हाला सुद्धा माहिती आहे ते, पण मग आम्ही ना आता बोलून दाखवत नाही, कारण की कसं वाटतं माणसाला जाऊ द्या बोलल्यातच काही मजा आहे का, का त्याला डायरेक्ट म्हणायचं आम्ही न का समजा आम्हाला माहिती म्हणून सनी असं राहत नाही ना, का बोलायचंच वाट पाहिली नाही पाहिजे माणसानं कोणत्या का गोष्टीची होत नाही, बिन बोलाचं बी ओळखून घेतलं पाहिजे याच्या मनात यायला बी समजा माहिती म्हणून सनी असं राहत असतं. पण मग त्याला काय वाटतं का आमच्या बाऱ्यामध्ये यायला काहीच माहिती नाही आणि हे काहीच करू शकत नाही असं वाटतं, कोणाकोणाला असं वाटतं बरं का. तर पण जाऊ दे आता देव आता एकदा आपल्या रडवलं त्याला हजार बार रडवत असतो असं राहत असतं. पण मग ते नाही ना आता डबल डबल असं करू नये, मो म्हणणं असं करू नये, कारण की आता एकदा घडी ना याच्या पुढं जास्त घडन त्याला इतकं लक्षात ठेवलं पाहिजे. कारण की माणसं कोणत्या का माणसाला होत नाही, एकदा येणं एकदा जाणं, पण इतकं बी पाप करू नये का देवाबशी बी त्याला जागा भेटली नाही पाहिजे मो म्हणणे. आणि ते देव ना लांब राहत नाही, कारण की ह्या जन्मामध्ये ज्यानं पाप केलं ना त्याला भरणं लागत असतं. पण इतकं बी पाप करू नये का ते देवाला बी झेललं गेलं नाही पाहिजे एवढं म्हणून सांग. त्याला काय वाटतं असेल ना पहिल्या, कारण की आता जितकं पाप करणे हे आताच करून घ्या, नंतर करून सनी काय मग नंतर वर गेल्यावर थोडी ना कोणाला माहिती राहतं यानं किती पाप केलं, कारण ते ती एकलंच जातं ना, शेवटी एकलं येणं त्याला एकलं जाणं असं राहत असं. प्रत्येकाची तीच गोष्ट राहत असती, एकलं येणं एकलं जाणं असं राहतं. पण त्याला काय वाटतं दुसरं आहे ना आपल्या पुढे गेलं नाही पाहिजे असं कोणाकोणाचं मत राहत असतं ते, का याचं कधीच बरं नाही झालं पाहिजे, याचं कधीच चांगलं नाही झालं पाहिजे आणि आपल्या बारे त्याला कधीच कळणार नाही असं वाटतं कोणाकोणाला, असं राहत असतं. पण त्याला पण मग देवापाशी बी एवढं हे अन्याय करत नाही देव कोणावर, का त्याला सजा देत नाही म्हणून सनी सजा प्रत्येकाला देत होते, जे करतं ना त्याला सजा प्रत्येक राहत असते असं राहतं. तर चला मग हेच म्हणणं होतं का आता इतकी बी अति करू नका का देवाला बी समजा हे होईन असं वाटलं नाही पाहिजे ह्या मनुष्याला पैदा करून सनी आपल्याकडून लय मोठी गलती झाली म्हणून सनी एवढं बी पाप करू नये माणसानं. मग म्हणणं होतं एवढंच, मग म्हणणं आहे, दुसरं काही म्हणणं नव्हतं मग. पण मग कसं राहतं ना, माणूस जरी किती मनाला समजवलं ना तर जे माणसाचं मन आहे ना ते ऐकतच नाही. तर ह्यो व्हिडिओ मला खरं म्हणलं ना बनवायचा नव्हता, पण मग काय ना आता मजबुरीमध्ये बनवणं लागलं मला हा व्हिडिओ. तर पहिलेच किती रोजाचा बनवायचा होता बरं का, पण एक मन माणसाला कसं वाटत असतं ना जाऊ द्या म्हणून सनी काय आला रिकामं बोलत बसा ना, तोंड पानसट करत बसा. पण मग अशा लोकायला ना बिना बोलायचं आणि बिना म्हणायचं ऐकूच येत नाही. पण मग आता हे त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला, नाही तर हे व्हिडिओ बनवणंच नव्हता मला. पण त्याला वाटतं ना मग आता आपलं पाप आहे आपण कुठे बी धुऊ त्याला, पण यायला कधी पुढे जाऊ द्यायचं नाही. त्याच मय पाहिलं तर असंच काहीतरी विचार असन, जाऊ द्या याच्या आमच्या संग जे केलं ते केलं, पण मग आता दुसऱ्या संग तरी केलं नाही पाहिजे, मग तर म्हणणं हे, कारण की ते एवढं पाप करू नका काही देवाला बी समजा हे होईन असंच झालं नाही पाहिजे का एवढं बी आपण <laughs> काय म्हणते आणि त्याला ते हे सोडलं म्हणून सनी इतकं बी पापी मनुष्य पैदा केला म्हणून या दुनियामध्ये असं वाटलं नाही पाहिजे देवाला बी. तर चला मग आता एवढंच म्हणणं होतं मला.